शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर नगरपालिकेच्या घरफाळा आणि पाणीपट्टी करापोटी एक कोटी दोन लाख तीन हजार रुपयांची वसुली झाली आहे. याबाबतची माहिती नगरपालिकेच्या मुख्याधिकारी विद्या कदम यांनी दिली. या वर्षात नव्वद पूर्णांक पंचवीस टक्के एवढी विक्रमी वसुली झाल्याचंही त्यांनी नमूद केलंय. मलकापूर नगरपालिका प्रशासनानं घरफाळा, पाणीपट्टी आणि कर वसुलीसाठी पाच पथकाद्वारे विशेष मोहीम राबवली होती. शहरात एक हजार शंभर मिळकतधारक आहेत. त्यांच्याकडून घरफाळा आणि पाणीपट्टी पोटी एकतीस मार्च अखेर एक कोटी एकोणीस लाख रुपयाचा महसूल जमा करण्याचं उद्दिष्ट होतं. त्यानुसार घरफाळ्यापोटी पंच्याऐंशी लाख नव्याण्णव हजार रुपये आणि पाणीपट्टी पोटी सोळा लाख एकतीस हजार असे मिळून एक कोटी दोन लाख तीन हजार रुपयाची वसुली झाली आहे. एकूण नव्वद पूर्णांक पंचवीस टक्के एवढी विक्रमी कर वसुली झाली आहे. नगरपालिका प्रशासनानं घर फाळा आणि पाणीपट्टीची वसुलीची बिलं मालमत्ता धारकांना दोन टप्प्यात दिली होती. त्याचाही फायदा झाल्याचं कदम यांनी सांगितलं. वसुलीसाठी कर निर्धारण अधिकारी ऋषिकेश पाटणकर, सुनील सोळंकी, अशफाक बागवान, महेश गावखणकर यांनी परिश्रम घेतले.